नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 21 जुलै वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. हा दिवस आपल्या गुरूंना समर्पित असतो. या दिवशी शिष्य आणि गुरु यातील कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, त्याचबरोबर श्रीहरिविष्णूची पूजाही केली जाते. हा दिवस आपली आई वडिलांना आणि आपले जे शिक्षक आहेत किंवा जे गुरु आपण मानत असतो तर त्यांची पूजाही केली जाते. त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपल्या जीवनामधील दुःख संकट विघ्न दूर व्हावे त्यासाठी या दिवशी गुरुची पूजा केली जाते. जर तुम्ही स्वामींना गुरु मानत असाल तर आवर्जून मंदिरामध्ये जावे, दानधर्म करावा गरीब व्यक्तींना किंवा मंदिरामध्ये तुम्ही दक्षिणा 501 रुपया, 100 किंवा 101 रुपया तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आवर्जून करावी, पारायण आवर्जून करावे. श्री स्वामी समर्थ महाराज यांची एक जपमाळ नक्की करावी किंवा 11 माळीचा जप करावा. ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे आणि 11वा आणि 14वा गुरुचरित्रातील अध्याय संपूर्ण वाचावा. ते 21 अध्याय पूर्ण वाचन पारायण करायचं आहे आणि त्याचबरोबर 11 माळीचा जप करायचा आहे. तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आरती करायची आहे स्वामींची, स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. वरण भात, भाजी, पोळी, चपाती आणि कांद्याचे भजे हे नैवेद्य अर्पण स्वामींना करायचा आहे. त्याचबरोबर पहा, आपल्याला अत्यंत शुभ दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वडी जाळायची आहे, कारण हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी गुरुची उपासना केल्याने आणि आपले मातृदेव भव, मग पितृदेव भव, नंतर आचार्य देव भव असं म्हणायला विसरू नका. पूजा करत असताना हे 3 शब्द आवर्जून म्हणावे. पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जाते की ही जी गुरुपौर्णिमा आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गुरुची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडलेले कामं आहे, संकट आहे, विघ्न आहे, त्याचबरोबर नकारात्मकता आहे किंवा आपली जी वर्षभरातून किंवा रात्रीतून भरभरून प्रगती होत असते, 24 तासात आपल्या जीवनामध्ये असे काही कार्य घडायला लागतात ज्याचा आपण अनुभवसुद्धा केलेला नसतो. म्हणून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. म्हणून या दिवशी अत्यंत सोपा उपाय करायचा आहे. कापुरासोबत तुम्हाला ही एक वडी जाळायची आहे. चला तर जाणून घेऊया कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. तर पहा, घरामध्ये जर कापूर जाळत असाल तर घरातील नकारात्मकता दूर होते, वाईट शक्तीचा नाश होत असतो आणि आपल्या घरामध्ये मुलाची पतीची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये चांगले कार्य घडायला लागते. जसे की घरामध्ये जर लग्नाला आलेला मुलगा असेल, त्याचे लग्न कार्य ठरत नसेल, घरामध्ये खूप वास्तुदोष तयार झालेला आहे आणि घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, ती दूर होऊन घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते.
यंदा 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. महाभारताचे रचयिते महर्षी वेद यांचा जयंती म्हणून हा दिवस साजरा केला जातो. गुरुप्रती ऋणनिर्देशक करण्याचा हा दिवस आहे. आयुष्याच्या विविध टप्प्यावर आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपल्या आयुष्याच्या सुयोग्य आकार देतात. मात्र तुमच्या बाबतीत गुरुप्राप्तीचा प्रवास नसेल तर गुरुपौर्णिमेला दिलेल्या मंत्राचा जप नक्की करावा. चातुर्मासातील मोठा पहिला सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्याची पौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरा संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी गुरु सद्गुरूचे पूजन, नामस्मरण, मंत्र केले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशी एक सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर श्री हरिविष्णूची पूजा केली जाते आणि जे ब्राह्मण नायक आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवाही केली जाते. तर पहा, आपल्याला सर्वात प्रथम जे कापुराचं भांडं आहे तर ते विकत घेऊन यायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जी मातीची पंती आहे ती घेतली तरीही चालेल. सर्वात प्रथम आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. सर्वात प्रथम आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 5 कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यावर 2 वेलची टाकायच्या आहेत, 5 लवंग टाकायचे आहेत. तर पहा, लवंग घेत असताना त्याला फूल असायला हवं अशा पद्धतीने आपल्याला लवंग घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 तमालपत्र टाकायचे आहे आणि काळे मिरे जे आहे तर 5 काळे मिरे यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त असा मंत्रजप करायचा आहे. अभिषेक असा मंत्रजप करायचा आहे अभिषेक करत असताना. आणि त्यानंतर तुम्हाला चौरंगावर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि स्वामींना हिना अत्तर लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाची फुले श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीला लाल गुलाबाची फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ह्या प्रज्वलित करायच्या आहे आणि यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप आहे तर 2 चमचे शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. छोटे 2 चमच आहे ते घ्यायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणायची आहे, आपल्या कुलदेवतेची आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे हा मंत्र 108 वेळा एक वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरतीसुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही जर हा उपाय करत असाल तर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. आणि आपण स्वामींना गुरु मानलेला असेल तर ही जर स्वामींची सेवा तुम्ही या दिवशी कराल, ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 3:30 ते 4 वाजेपासून जर तुम्ही उठत असाल उद्या आणि ही सेवा करत असाल तर वर्षभरातून तुमच्या घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत होते आणि घरामध्ये जे विघ्न संकट येत आहे ते टळते आणि अकाली मृत्यूचे भयसुद्धा राहत नाही. म्हणून अत्यंत शुभ दिवशी हा कापुराचा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. त्यानंतर हे जे प्रज्वलित केलेला कापूर आहे त्यांचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे आणि खिडके आणि दरवाजा ज्या आहेत त्या उघड्या करायच्या आहेत, कारण ज्यामुळे घरामध्ये जो वास्तुदोष आहे, जीवजंतू आहेत तर त्याचा नाश होत असतो आणि घरामध्ये एक चांगलं शुद्ध वातावरण तयार होत असते. त्यामुळे कापुरासोबत ही एक वस्तू जाळा ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर भरभरून राहत असतो. तर पहा, जसे जसे तुमचा नामजप किंवा तुमची जे जप करण्याची संख्या जी आहे, जप करण्याची संख्या जशी जशी वाढते तशी तशी घरामध्ये प्रचिती येऊ लागते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप केल्याने जसा जसा घरामध्ये जप वाढत असतो तसे तशी प्रचिती यायला लागते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनामध्ये नेहमी कोणत्याही गोष्टीमध्ये अडथळे येणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.